मित्रांनो, मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी सात वाजेला ब्लॉगिंगची मी तयारी.
हॅलो, हाय.
हाय,
माझे केस शिकले.
केस सुकले. नटखट कृष्णा आहे तो माझा. तर आत्ता वाजलेले आहेत सात आणि मी ब्लॉग इथं स्टार्ट केलेला आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. आवाज ऐकला का मित्रांनो? आपण कुहू केलं की तिकडून पण कुहू येतं, आपण आला. तर मला स्वयंपाक करायचा आहे, बघू काय स्वयंपाक करते. तर मी विचार केला की मी रसपुरी बनवू म्हणून. रसपुरी बनवायचा विचार आहे. आंबे आहेत आणलेले, तर मग विचार केला की चला रसपुरी खाऊया. आणि जिमला आज पण जायचं कॅन्सल झालं, कारण की ते थकलेले आहे. तू जा म्हणे, मी थकलेलो आहे, मी नाही येणार, तुला जायचं असेल तर तू जा, तुझ्या पद्धतीने जा. मग मी एकटी कशी जाणार मित्रांनो, शक्य नाही ना. म्हणून मग आज पण जिमला जायचं कॅन्सल झालं. मी रेडी झालेले होते, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखव बघा मित्रांनो, इथं मी जिमला जायसाठी रेडी झालेले होते, पण ते मला काही घेऊन गेले नाहीत. म्हटले मी थकलेलो आहे, मी तुला काही घेऊन जाणार नाही. मग मी विचार केला की चला ठीक आहे, नका घेऊन जाऊ जिमला, मी आज बनवणार आहे रसपुरी. तर त्यांनी मित्रांनो दहा दहा रुपयाचे कप आणलेले आहेत पुण्यावरून, पण ते थोडेसे डिफेक्टिव्ह आहेत, तुम्हाला मी दाखवते. आणि एक रॅम्बो अम्ब्रेला आणलेला आहे, जो म्हणजे खूप छान असा असतो ना का रॅम्बो कलर, सगळे कलर आहेत त्याच्यामध्ये, तसा अम्ब्रेला आणलेला आहे. आणि काय दोन कप आणलेले आहेत दहा दहा रुपयावाले, ते कप पण दाखवते तुम्हाला मी आणि अम्ब्रेला पण दाखवते. चला, हे जे कप आहेत ना दहा दहा रुपये, दहा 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 रुपयाला आहेत. पण हे बघा इथं आहे ना थोडंसं फॉल्ट आहे. हे बघा, हे असं आहे आणि हे ना इथे कुठेतरी आहे वाटतं एक ठिकाणी. हे बघा इथं. तर काय प्रॉब्लेम नाही ना मित्रांनो, छान आहेत ना दहा दहा रुपयाला. दक्षिणा फोडूनच टाकतो त्याला, आई अशा कपांमध्ये दूध वगैरे दिलं ना तर तो फोडून टाकतो, म्हणून दहा दहा रुपयाला काही प्रॉब्लेम नाही. फुटला तरी काही जीवाला काही वाटणार नाही, दहा दहा रुपयाचंच आहे. <laughs> खरं नाही का मित्रांनो, दहा दहा रुपये फुटला तरी काही वाटत नाही माणसाला. चला ठीक आहे. त्यांनी छत्री आणलेली आहे रॅम्बो, सगळे कलर असतात ना याच्यामध्ये. तुम्हाला मी ती खोलून दाखवते, थांबा. हे बघा, हाय का नाही भारी, एकच नंबर. बघा मित्रांनो, अशी दाखवते तुम्हाला. ये कसली भारी वाटते ना, <laughs> भारी, एकच नंबर. सगळे कलर आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये. रॅम्बो आम्ही ऑनलाईन बिनलाईन नाही घेत. दीडशे दोनशे म्हणत होता म्हणे, मी दीडशे रुपयाला घेतली बघा. <laughs> ठीक आहे चला.
किसको अपना दर्द सुना है, ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे. कशी आहे मित्रांनो छत्री? नक्की कमेंट करून सांगा. मला आवडली आहे, माझ्यासाठीच घेतली. त्यांनी सहाशे रुपयेवाली ऑर्डर केली आणि मला घेतली दीडशेवाली. हे अशी पार्शालिटी करतात नवरे. त्यांनी सहाशे रुपयाची ऑर्डर केलेली आहे आणि माझ्यासाठी ही घेतली त्यांनी दीडशे रुपयाला. म्हटलं हे तुझ्यासाठी आहे, मी मिशोवरून जी घेतलेली आहे दीडशेची, सहाशे रुपयाची, ती माझी आहे. तुला कुठे जायचं असतं जास्त, म्हणून मग माझ्यासाठी ही घेतलेली आहे. बघा मित्रांनो, असं असतं. ठीक आहे, काही नाही, आम्ही याच्यात पण ॲडजस्ट करू, हे का नाही? <laughs> चला, जेव्हा पण पाऊस चालू होईल ना मित्रांनो, तेव्हा मी ही छत्री घेऊन एक व्हिडिओ काढणार आहे, कारण मला अशा छत्रीची खूप इच्छा होती रॅम्बोवाली. आणि मग मी छत्री घेऊन डान्स करणार आहे पाणी आलं का मग. म्हणजे पाऊस तर आता खूप आहे, एखाद्या दिवशी जाईल मी खाली आणि ही छत्री घेऊन डान्स करेल. ए आजा माहिया आजा माहिया, <laughs> मौसम की बारिशवर गा गाण्यावर डान्स करणार आहे मित्रांनो मी. <laughs> ठीक आहे, चला आता मी बनवते रस, रस बनवते. रससोबत गरमागरम पुरी, रसपुरी खाऊया. तुम्ही पण या खायला. उद्या आप्पे बनवणार आहे. आप्पेसाठी इथं डाळ मी दळून ठेवलेले आहेत, तर उद्या आप्पे बनवणार आहे.